रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील मुरडे गावी शंभर वर्षाहून चालू असलेली भक्तिमय पारंपरिक परंपरा हजारो ग्रामस्थांना पुन्हा एकदा अनुभवायला मिळाली. मुरडे ग्रामदेवस्थानची रामवरदायिनी आई व तिसे ग्रामदेवस्थानची आई काळकाई या दोन्ही बहिणी अशी आख्यायिका आहे. खेड तालुक्यातील आंबाये गावी तीन वर्षातून एकदा त्रैवार्षिक यात्रा संपन्न होते. पंचक्रोशीतील चिंचघर, चाकाळे, मुरडे, तिसे, आंबाये, जामगे, शिवथर या सात गावातील पालख्या एकत्र येत यात्रा उत्सव साजरा होतो. हा यात्रा उत्सव साजरा होत असताना मुरडे गावची रामवरदायिनी देवीची पालखी व तिसे गावची काळकाई देवीची पालखी नारंगी नदी शेजारी परटवणे या ठिकाणी मुरडे हद्दीत येऊन या दोन्ही बहिणींची तीन वर्षांनी भेट होते. यावेळी एकमेकींची ओटी भरली जाते. यावेळी तिसे व मुरडे गावचे ग्रामस्थ मनोभावे सेवा करत पालखी नाचवताना पाहायला मिळतात. यावेळी मुंबई ग्रामस्थ, माहेरवासिनी, आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थ हा सोहळा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित असतात. भेट झाल्यानंतर भाविक मनोभावे दर्शन घेतात व दोन्ही बहिणी रात्री आंबाई यात्रेकरता रवाना होतात.
त्रैवार्षिक समा आणि त्रैवार्षिक अंबाई जत्रा जत्रोत्सव हा आमचा तीन वर्षांना असणारा उत्सव आहे. या उत्सवामध्ये या समायाच्या दिवशी आमची तिशे काळकाई जी आहे ती तिशेची काळकाई आमच्या मुरड्याच्या वरदानाला भेटते आणि मुरड्याची वरदानी तिशेच्या काळकाईला भेटते. अशी ही मुरडे हद्दीमध्ये ह्या परटवणी म्हणून एक क्षेत्र आहे. या परटवणी क्षेत्रामध्ये मुरडे हद्दीमध्ये या असणाऱ्या दोन्ही देवींचा संगम होतो आणि दोघींचे ओट्या भरल्या जातात. संपूर्ण असणाऱ्या दोन्ही गावचे असणारे ग्रामस्थ सगळे भाविक हे असे मनोभावे त्या पालखीच्या आनंदानं पालखी नाचून आनंदानं तिचा सेवेचा आनंद घेतात आणि प्रत्येकजण आपापल्या दोन्ही गावचे असणारे ग्रामस्थ आपापले भेटी घेऊन आपल्या देवीच्या जे काही आशीर्वाद आहेत देवीचे आशीर्वाद घेऊन सतत तीन वर्षाकरता परत पुढे भविष्यात सगळ्यांची वाटचाल चांगली व्हावी अशा पद्धतीनं प्रत्येकाने मनोकामना करतात आणि त्या पद्धतीनं दोन्ही थ गावचे थलेसरी मनसुबी करून तशा प्रकारच्या ओट्या भरून आमच्या असणाऱ्या गावासाठी दोन्ही गावासाठी देवीकडे त्यांच्या प्रत्येकाच्या सुखासाठी मागणं मागतात. अशी आमची त्रैवार्षिक समायाची जत्रा ही आज गेली अनेक वर्ष आमच्या पारंपरिकदृष्ट्या ही रूढी आमची चालू आहे आणि ते अजूनही कायमस्वरूपी आम्ही जपत आहोत. यासाठी सर्व ग्रामस्थ आमच्या मुरड्याचे ग्रामस्थ असेल, तिशे ग्रामस्थ असेल, सर्वजण आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करून आपला उत्सव उत्सव अगदी आनंद आम्ही साजरा करतो. धन्यवाद.
मी आज या मुरडे गावचा एक मानकरी आहे आणि हे जे उत्सव आहे त्रैवार्षिक उत्सव, तीन वर्षांनी जेव्हा जत्रा भरते तर या जत्रेमध्ये आमची मोठी बहीण, त्यांची ती मोठी बहीण आमची छोटी बहीण, आम्ही तिला माघारी जातो पहिलं. तिला माघारी गेल्या आणल्यानंतर आम्ही ती इथं माघारी आणल्यानंतर ती इथे येते, इथे भेटते. इथे भेटल्यानंतर आम्ही इथे भेटीगाठी होतो. त्या भेटीगाठी झाल्यानंतर आम्ही तीन वर्षांनी मग एक स्थान पण करतो. एक महादेवाचे मंदिर आहे त्यांचं पण, तिशेकरांचं पण आमचं पण. ते स्थान पण झाल्यानंतर आम्ही आंबाईच्या त्रय यात्रेला जातो. आमच्या सात पालख्या त्या सगळ्या आमच्या तिथे एका ठिकाणी भेटतात. हे आमचं दर तीन वर्षाप्रमाणे आमचं हे कार्यक्रम असतं.